चला मुलांनो, एक नवीन प्रश्न घेऊन आले पहा मी तुमच्यासाठी. शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय परीक्षा, कोणतीही स्पर्धा परीक्षा घ्या, यामध्ये या प्रकारचे प्रश्न असतात. पहा प्रश्न काय आहे पहा, दोन अंकी समसंख्या व विषम संख्या यांच्यातील फरक किती? आता तुम्हाला माहिती आहे दोन अंकी संख्या एकूण संख्या किती आता 90 आहेत पहा. 10 पासून सुरू होतात तर 99 पर्यंत. एकूण किती संख्या आहेत? 90 संख्या आहेत पहा. मग यातल्या निम्म्या संख्या 90च्या निम्मे किती? 45. 45 समसंख्या आहेत आणि 45 विषम संख्या आहे पहा. याच्या अगोदर तुम्ही शिकलेले आहेत पहा, समसंख्यांची बेरीज कशी काढायची. ही समसंख्या घ्यायची, त्याच्या पुढची संख्या घ्यायची, यांचा गुणाकार करायचा. यांचा गुणाकार केला तर किती येतो? 2070. आपण इथं खाली मांडूया, 2070 येतो. आणि विषम संख्येचं काय करतो आपण? विषम संख्येची बेरीज काढायची असेल तर वर्ग करतो. आता हे शेवटी 5 असलेला वर्ग कसा काढायचा हे तुम्हाला शिकवलेलं आहे मी. 5 5 25, 4च्या पुढची संख्या घ्यायची त्यांचा गुणाकार करायचा, 4 5 20. आता फरक काढायचा म्हणजे यांच्यातली वजाबाकी करायची पहा. मग 10तून 5 गेले 5, 6तून 2 गेले 4, 0 0 0 0, म्हणजे फरक किती आला? 45. पण एवढं करत बसण्यापेक्षा जर आपल्याला विचारलं की 1 ते 1000 यामधील सम आणि विषम संख्या यातील फरक शोधायचा, मग आपण असा गुणाकार करत बसणार आहेत का? नाही. मग त्यासाठी एक मी छान ट्रिक सांगणार आहे पहा तुम्हाला, ती लक्षात घ्या. बघा आता इथं काय झालंय पहा, दोन अंकी संख्या कुठून सुरू झाले पहा, 10, 11, 12, 13 असं कुठपर्यंत आहे? 90, 99 पर्यंत आहे पहा. कुठपर्यंत आहे? 99 पर्यंत आहे पहा. मग जर आपण बघितलं तर 10 आणि 11 यामध्ये कितीचा फरक आहे? 1चा आहे. मग 11 आणि 12 यामध्ये कितीचा फरक आहे? 1चा. त्याच्यानंतर 12 आणि 13 मध्ये कितीचा फरक आहे? म्हणजे अशा 90 मध्ये किती जोड्या तयार होतात? 45. आणि 45 प्रत्येक जोडीमध्ये कितीचा फरक आहे? 1चा फरक आहे. म्हणजे मग कितीचा फरक पडेल? 45 जोड्या आहे म्हणल्यानंतर 45चा फरक पडेल. म्हणजे जेवढ्या समसंख्या आणि विषम संख्या आहे त्यातील फरक सुद्धा तेवढाच असतो, एवढं लक्षात ठेवायचं पहा. म्हणजे दोन अंकी एकूण संख्या 90, समसंख्या 45, विषम संख्या 45, म्हणजे त्यांच्यातला फरक सुद्धा 45. जर तुम्हाला विचारलं 1 ते 100 मधील समसंख्या आणि विषम संख्या यांच्यातील फरक सांगा. आता 1 ते 100 म्हणजे एकूण संख्या किती झाली? 100. म्हणजे 50 सम आणि 50 विषम, म्हणजे फरक किती येणार? 50. जर तुम्हाला सांगितलं 1 ते 1000 मधील संख्या, समसंख्या आणि विषम संख्या यातील फरक काढा. मग 1 ते 1000 मध्ये समसंख्या किती? 500 आणि विषम किती? 500. म्हणजे फरक सुद्धा किती येणार? 500. समजा तुम्हाला विचारलं की 3 अंकी समसंख्या आणि विषम संख्या यातील फरक काढा. आता 3 अंकी एकूण संख्या किती आता? 900. 3 अंकी एकूण संख्या किती आता? 900. मग समसंख्या किती झाल्या? 450 आणि विषम किती झाल्या? 450. म्हणजे फरक सुद्धा किती झाला? 450. आहे की नाही सोपं? मग या ठिकाणी एवढं करत बसायची गरज नाही. जेवढ्या समसंख्या आणि विषम संख्या असतील त्यातील जर फरक विचारला तर तो तेवढाच असतो, कारण कोणत्याही क्रमवार दोन संख्येमध्ये फरक कितीचा असतो? एकचा असतो. पहा, ट्रिक जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करा.